माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त धामणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप. तालुका व शहर काँग्रेस व युवा काँग्रेसतर्फे स्तुत्य उपक्रम. धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. आज धामणगाव रेल्वे शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे तालुका व शहर काँग्रेस तसेच युवा काँग्रेसतर्फे आज रविवार रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी श्रीकांत गावंडे, संचालक, अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, पंकज वानखडे, अध्यक्ष, तालुका काँग्रेस कमिटी, सुरेश निमकर, माजी सभापती जिल्हा परिषद, नितीनभाऊ दगडकर, माजी उपसभापती पंचायत समिती धामणगाव रेल्वे, ऋषी जगताप, राजेश आठवले, येशू बोरकर, राजूभाऊ पुरोहित यांच्यासह तालुका व शहर काँग्रेस व युवा काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शनिवारी चांदूर रेल्वे शहरातील नगर परिषद शाळा येथील विद्यार्थ्यांना, शिक्षक, कर्मचारी व खिचडी बनवणाऱ्या महिलांना एकूण आठशे एकावन्न छत्र्यांचे वाटप शनिवारी करण्यात आले. पावसाळ्याच्या दिवसात हा स्तुत्य उपक्रम चांदूर रेल्वे येथील तालुका व शहर काँग्रेसच्या कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला.